नमस्कार, मी Pramod Kulkarni, vibrant admission guidance या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. कालच एम बी बी एस आणि बी डी एससाठी प्रथम यादी जाहीर करण्यात आलेली आहे. या यादीमध्ये ज्या विद्यार्थ्याचा नंबर लागलेला आहे त्यांसाठी पुढील प्रवेश प्रक्रिया कशी असणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात बघूयात. सुरुवातीला विद्यार्थ्यांनी यादीमध्ये आपले नाव तपासून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला सिलेक्शन लेटर म्हणजे अलॉटमेंट लेटर डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर अलॉटमेंट लेटर कसं डाउनलोड करायचं आहे, तर अलॉटमेंट लेटरसाठीची लिंक ही आपण व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर आपल्याला असा छोटासा फॉर्म ओपन होतो. यामध्ये सुरुवातीला विचारलेलं आहे की डिग्री टाईप, तर डिग्री टाईपमध्ये आपण यू जी म्हणजे अंडर ग्रॅज्युएट सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर कोर्समध्ये जर एम बी बी एसला नंबर लागलेला असेल तर मेडिकल आणि बी डी एसला नंबर लागला असेल तर डेंटल असं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर C E T CAP application number, C E T CAP application number म्हणजे काय, तर जो आपण सुरुवातीला फॉर्म भरला होता त्या फॉर्मवर एक ॲप्लिकेशन नंबर असतो आणि तसंच त्या आपली जी यादी परवा काल जाहीर झालेली आहे त्या यादीमध्ये आपल्या नावासमोर देखील तो ॲप्लिकेशन नंबर असतो. म्हणजे थोडक्यात बघायला गेलं, समजा एखादा विद्यार्थी आहे, समजा ईशान देवेंद्र पाटील, तर ह्याचा ॲप्लिकेशन नंबर हा C E T application number हा इथं दिसून येतो two four five zero zero three seven six one. तर तो ॲप्लिकेशन नंबर आपल्याला इथे द्यायचा आहे. त्यानंतर आपला नीटचा roll number, all India rank आणि date of birth. Date of birth म्हणजे आपण जे फॉर्म भरताना जी डेट ऑफ बर्थ दिलेली आहे ती डेट ऑफ बर्थ तिथे टाकायची आहे. त्यानंतर कॅप्चा, कॅप्चा म्हणजे इथे खाली दिलेली डिजिट. हे एवढं फॉर्म भरल्यानंतर तर शो सिलेक्शन लेटरवर क्लिक केल्यानंतर हा application form selection letter download होतो. आता सिलेक्शन लेटर डाउनलोड केला, आता पुढील प्रवेश प्रक्रिया कशी असणार आहे. सिलेक्शन लेटर डाउनलोड केल्यानंतर प्रत्येकाने आपापल्या कॉलेज, जे कॉलेज मिळालेले आहे त्या कॉलेजच्या वेबसाईटवर वेगवेगळ्या कॉलेजची फी स्ट्रक्चर, डॉक्युमेंट्स हे सगळे दिलेले आहेत. तर आपण ती व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये देखील टाकलेली आहेत, कुठल्या कॉलेजची किती फीस आहे किंवा त्यांचे वेगवेगळ्या कॅटेगरीनुसार कसे फी स्ट्रक्चर आहे, तसंच कोणते डॉक्युमेंट लागणार आहे. तर थोडक्यात आपण एखाद्या कॉलेजचं उदाहरण बघून घेऊया. साधारणतः सगळ्या कॉलेजला सेम डॉक्युमेंट लागतात, तर ते डॉक्युमेंट आपण ते थोडक्यामध्ये बघून घेऊया. समजा आपण हे बी जे मेडिकल कॉलेज पुण्याचं उदाहरण घेऊया. तर ह्या कॉलेजने कॉलेजच्या पोर्टलवर त्यांनी असे डॉक्युमेंटचे यादी टाकलेली आहे. तर त्यामध्ये काय college allotment letter, college allotment letter म्हणजे काय, तर आत्ता आपण जे सिलेक्शन लेटर डाउनलोड केलं म्हणजे तेच म्हणजेच कॉलेज अलॉटमेंट लेटर. त्यानंतर नीटची मार्कशीट, नीट दोन हजार चोवीस ॲडमिट कार्ड, ॲडमिट कार्ड, नीटची marksheet, nationality certificate, domicile certificate, तसंच बारावीची मार्कशीट, दहावीची सनद आणि मार्कशीट, दहावीची सनद आणि मार्कशीट दोन्ही लागणार का, सनदवर डेट ऑफ बर्थ असते तर सनद आणि मार्कशीट. तसंच जर सी बी सीचा विद्यार्थी असेल तर त्याचं बोर्ड सर्टिफिकेट जे असतं ते चालतं. त्यानंतर बारावीची टी सी, त्यानंतर medical fitness, medical fitness form भरताना जे medical fit M B B S डॉक्टरचे साईन असणारे जे मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट अपलोड केलं होतं ते मेडिकल सर्टिफि सर्टिफिकेट, तसं आयडेंटिटी प्रूफसाठी एखादं आधार कार्ड घेऊन जावं लागेल. तर त्यासोबतच आठ पासपोर्ट साईजचे फोटो, हे सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट लागणार. त्यासोबतच या सगळ्या डॉक्युमेंटचे दोन झेरॉक्स कॉपीज आणि त्या सेल्फ अटेस्टेड. सेल्फ अटेस्टेड म्हणजे स्वतःच त्या डॉक्युमेंटवर, झेरॉक्सच्या डॉक्युमेंटवर साईन करायचे विद्यार्थ्यांनी. तसंच ज्या ज्या विद्यार्थ्याच्या वेगवेगळ्या कॅटेगरी आहेत त्या कॅटेगरीनुसार लागणारे डॉक्युमेंट, जसे की caste certificate, validity certificate, non creamy layer certificate असेल किंवा ई डब्ल्यू एसचा विद्यार्थी असेल तर E W certificate, S C B सीचा विद्यार्थी असेल तर कास्ट सर्टिफिकेट, त्याची व्हॅलिडिटीची पावती, ज्याच्याकडे आलेली आहे व्हॅलिडिटी त्यांनी व्हॅलिडिटी सोबत घेऊन जायची, ज्यांच्याकडे व्हॅलिडिटी नाही त्यांना रिसिप्ट चालते किंवा नॉन आणि एस सी बी साठीचं नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेट. हे सगळे डॉक्युमेंट आपल्या कॅटेगरीनुसार. तसंच ज्या विद्यार्थ्याचे स्पेशल रिझर्वेशन, जसे की डिफेन्स कोटा असेल, हिल एरिया असेल, फिजिकली हँडिकॅप असेल, तर त्या विद्यार्थ्याने आपापल्या कॅटेगरीनुसार जे डॉक्युमेंट आपण फॉर्म भरताना अपलोड केलेले आहेत ते सगळे डॉक्युमेंट आपल्याला सोबत ओरिजिनल डॉक्युमेंट प्लस त्या सगळ्या डॉक्युमेंटच्या झेरॉक्स कॉपीज, हे आपल्याला दोन झेरॉक्स कॉपीज, दोन सेट बनवायचे वेगवेगळे झेरॉक्सचे आणि ओरिजिनलचा एक बंच, असे डॉक्युमेंट आपल्याला ॲडमिशन प्रवेश प्रक्रियेसाठी घेऊन जायचे आहेत. त्यासोबतच हे काढल्यानंतर त्यासोबत आपल्याला डी डी काढायचा. डी डी म्हणजे डिमांड ड्राफ्ट. तर तो डिमांड ड्राफ्टची जी अमाऊंट आहे ती आप वेगवेगळ्या कॉलेजने आपापल्या पोर्टलवर म्हणजे वेबसाईटवर दिलेली आहे, ती आपण आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये टाकलेली आहे. त्या त्यामध्ये आपण आपल्या कॅटेगरीनुसार फी स्ट्रक्चर बघायचं आहे की कुठल्या आपली समजा ई डब्ल्यू एस कॅटेगरी तर ई डब्ल्यू एस कॅटेगरीला किती फीस आहे, एस सी बी सी आहे तर एस सी बी सीसाठी किती फीस आहे, तर त्या वेगवेगळ्या कॉलेजने आपापल्या पोर्टलवर दिलेली आहे. आता समजा ई ई बी सी किंवा ई डब्ल्यू एसचा विद्यार्थी असेल तर त्यांनी किती अमाऊंटचा डी डी काढायचा आहे, तर टोटल दिलं eighty three thousand seven hundred fifty seven. Open कॅटेगरीचा असेल तर त्याला किती डी डी आहे. कॉन्स्टिट्युशनल रिजन म्हणजे O B C, S C, S T, V J, N T one हे या कॅटेगरीचे असतील किंवा ओपनमधली ओपन ई डब्ल्यू एस आणि ओ बी सीच्या मुली असतील किंवा गर्ल्स असतील तर त्यांच्यासाठी किती अमाऊंटचा डी डी, तर चौदा हजार सहाशे सात. आता हा डी डी काढत असताना डी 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 डीवर ह्यामध्ये दिलेले जे नाव आहे, डी डी कुणाच्या नावानं काढायचं आहे त्या नावामध्ये चूक नाही झाली पाहिजे. जसे की आता या कॉले बी जे मेडिकल कॉलेजसाठी जो डिमांड ड्राफ्ट काढायचा आहे तो admin officer B J medical college Pune या नावानं काढायचा, म्हणजे यामध्ये स्पेलिंगची मिस्टेक नाही झाली पाहिजे, ही याची विद्यार्थ्यांनी दक्षता घ्यायची आहे. मग आणि त्यासोबतच आता हे ओरिजिनल डॉक्युमेंट झाले, याचे दोन झेरॉक्सचे सेट झाले, त्यानंतर आपण डी डीसुद्धा सो सोबत कॅरी केला. त्यानंतर ह्या सगळ्या डॉक्युमेंट जे आता आपले वर डॉक् डॉक्युमेंट पाहिले या डॉक्युमेंटच्या सॉफ्ट कॉपीज आपल्याला पेनड्राईव्हमध्ये घेऊन जायच्या आहेत. म्हणजे सोबत एक पेनड्राईव्ह घेऊन त्यामध्ये जे आपण डॉक्युमेंट अपलोड केले आहे त्याच्या सगळ्या सॉफ्ट कॉपीज ह्या तीनशे के बीच्या आत आपल्याला पेनड्राईव्हमध्ये टाकायच्या आहेत आणि तो सो पेनड्राईव्ह सोबत कॅरी करून घेऊन जायचा आहे. ही झाली ॲडमिशनसाठी जाताना प्रवेश प्रक्रियेसाठी काय काय करायचं आहे. आता त्यानंतर आपण बघूया RETENTION FORM. भरपूर विद्यार्थ्याचं म्हणणं आहे की सर RETENTION FORM काय आहे किंवा काय करायचं RETENTION FORM. एखाद्या विद्यार्थ्याला मनासारखं कॉलेज भेटलेलं आहे की मला इथंच ॲडमिशन घ्यायचं होतं आणि माझा नंबर लागलेला आहे आणि मला पुढील प्रवेश प्रक्रियेत थांबायची थांबायची इच्छा नाही किंवा मला घ्यायचं नाही, भाग घ्यायचा नाही, तर अशाच विद्यार्थ्यांनी RETENTION FORM भरून द्यायचा आहे. बाकीच्या विद्यार्थ्यांना RETENTION FORM भरायची गरज नाही. म्हणजे जे विद्यार्थी RETENTION FORM भरून देतील ते पुढील प्रवेश प्रक्रियेसाठी पात्र नसणार आहे, त्यांचं ते कॉलेज कन्फर्म झालं. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांना पुढील प्रवेश प्रक्रियेसाठी थांबायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी RETENTION FORM भरून द्यायचं नाही. RETENTION FORM भरणं ही स्वतः स्वतःची जबाबदारी असते. कॉलेज तुम्हाला विचारतं की रिटेन्शन भरायचं आहे का, आपण ज्या विद्यार्थ्याला पुढील राऊंडसाठी थांबायचं आहे त्यांनी नाही म्हणून सांगायचं आणि आपली ॲडमिशन प्रवेश प्रक्रिया प्रोव्हिजनल ॲडमिशन पूर्ण करून यायचं आणि त्यानंतर पुढील राऊंडसाठी ऑप्शन द्यायचे आहेत.
त्यानंतर दुसरी एक गोष्ट म्हणजे आज जे एस सी बी सी आणि ई डब्ल्यू एस आणि ओ बी सी या मुलींसाठी प्रायव्हेट मेडिकल कॉलेजमध्ये अजून फी स्ट्रक्चर भरपूर कॉलेजने मुलींसाठीचे फी स्ट्रक्चर अपलोड केले. तर आम्ही अशा कॉलेजला संपर्क केला होता की सर अजून फी स्ट्रक्चर मुलींसाठीचं फी स्ट्रक्चर अपलोड केलं, तर त्या कॉलेजचं म्हणणं असं होतं की सोशल वेलफेअर डिपार्टमेंटकडून आम्हाला अजून जी आरच मिळालेला नाही. त्याबाबत आम्ही एस सी टी सेलला मेल केलेला आहे किंवा सर अजून देखील काही काही कॉलेजनी मुलींसाठीचं फी स्ट्रक्चर अपलोड केलं. तर आता आज रविवार असल्यामुळे कॉलेज म्हणजे सी टी सेलचा रिप्लाय आला नाही आणि कॉलेजचे म्हणणं असं होतं की अजून आम्हाला जी आरच मिळाला नाही, तरी त्याचा त्याच्याबद्दल उद्या आपल्याला कळून जाईल. तसेच कालच एक जी आर आला होता शासनाचा की कुठल्या मेडिकल कॉलेजनं डेव्हलपमेंट सॉरी डिपॉझिट किती घेतलं पाहिजे. म्हणजे भरपूर मेडिकल कॉलेज असे आहेत की दीड लाख, दोन लाख, अडीच लाख, तीन तीन लाखापर्यंत देखील डिपॉझिट चार्ज करतात. तर शासनाने असा एक जी आर काढलेला आहे की एम बी बी एस कॉलेजने जास्तीत जास्त पन्नास हजारापर्यंत कॉशन मनी डिपॉझिट आकारायचं आहे. तर भरपूर कॉलेजच्या आज पी डी एफमध्ये आपण बघितलं की दीड लाखसुद्धा आहे, पंच्याहत्तर हजार आहे, एक लाख सत्तर हजार रुपये असे वेगवेगळ्या कॉलेजचे वेगवेगळे डिपॉझिट आहेत. त्याबाबत देखील आपण सी टी सेलला मेल केलेला आहे. त्याचं आता बघूयात आपल्या त्याचं पुढे काय सी टी सेलचा प्रतिसाद येतो आणि कॉलेजकडून काय प्रतिसाद येतो. आता ही झाली ॲडमिशन प्रवेश प्रक्रियेबद्दलची थोडक्यात. आणि ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशनमध्ये म्हणजे पुढील राऊंडसाठी सहभाग घ्यायचा आहे त्या अशा विद्यार्थ्यांनी RETENTION FORM भरून द्यायचा.
तसेच दिवसभरामध्ये पालकांचे आणि विद्यार्थ्याचे वेगवेगळे प्रश्न होते, त्या प्रश्नाचे उत्तर आपण थोडक्यात बघून घेऊयात. जसे की समजा पहिल्या राऊंडमध्ये माझा नंबर लागलेला आहे, परंतु आता मला फ्री एक्झिट म्हणजे हे कॉलेज मला नको आहे, तर मग मी माझा मला पुढील राऊंडला जाता येईल का? तर हो, तुला पुढील राऊंडसाठी सहभाग घेता येईल, परंतु हे कॉलेज तुझ्या हातामध्ये राहणार नाही. जर तुला हे कॉलेज घेऊन नेक्स्ट राऊंडला जायचं असेल तर त्या कॉलेजला सुरुवातीला जाऊन तुला ॲडमिशन घ्यावं लागेल आणि तिथे RETENTION FORM भरायचा नाही आहे. त्या त्यानंतरच तू सेकंड राऊंडला तुला ते कॉलेजचा क्लेम राहतो. त्यानंतर दुसरा एक प्रश्न होता की सर हे हे कॉलेज भेटले आणि समजा आपल्याला प फर्स्ट राऊंडला एखादं कॉलेज भेटलेलं आहे आणि सेकंड राऊंडला आपण जाऊ सेकंड राऊंडला जाऊ शकतो, पण थर्ड राऊंडला पण जाऊ शकतो का? तर हो, फर्स्ट राऊंडला आपल्याला एखादं कॉलेज मिळालेलं आहे, आपण ते घेऊन सेकंड राऊंडला जाऊ शकतो. सेकंड राऊंडला त्याच्यापेक्षा अजून एखादं बेटर कॉलेज भेटलं तर त्या कॉलेजला सेम तिथे जाऊन ॲडमिशन करायचं, तर तिथं RETENTION FORM भरायचा नाही, म्हणजे तुम्ही तिसऱ्या राऊंडला सुद्धा जाऊ शकता. किंवा एखाद्या विद्यार्थ्याला फर्स्ट राऊंडला एखादं कॉलेज भेटलेलं आहे, सेकंड राऊंडला नो चेंज आलं, म्हणजे त्या विद्यार्थ्याला पहिल्या राऊंडचंच कॉलेज राहिलं, तर तो विद्यार्थी थर्ड राऊंडला जाऊ शकतो का? हो, तो सुद्धा विद्यार्थी थर्ड राऊंडला जाऊ शकतो. थर्ड राऊंडला त्याला समजा कुठलंच कॉलेज भेटलं नाही आणि त्याला फर्स्ट राऊंडला भेटलेलं कॉलेज ॲडमिशन घेतलं असेल तर ते कॉलेज त्याला फ थर्ड राऊंडला देखील तसेच राहतं. त्यानंतर अजून एक दुसरा म विद्यार्थ्याचा प्रश्न होता की सर मला ॲडमिशनला जात असताना समजा RETENTION FORM भरायचा नाही तर प्रायव्हेट कॉलेजला जात असताना मग ते हॉस्टेल, मेस, लायब्ररी डिपॉझिट ह्याचे डी डी काढायची गरज आहे का? तर नाही. ज ज्या विद्यार्थ्यांना RETENTION FORM भरायचा नाही अशा विद्यार्थ्यांनी फक्त ट्युशन फी आणि डेव्हलपमेंट फी या फीसचा डी डी काढून जायचं आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना RETENTION FORM म्हणजे कॉलेज कन्फर्म करायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी मात्र बाकी सगळे डी डी म्हणजे जसे की लायब्ररी डिपॉझिट, मे मेस, हॉस्टेल या सगळ्या सगळ्याची डी डी काढून कॉलेज ॲडमिशनसाठी जायचं आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न होता विद्यार्थ्यांचा की सर समजा ऑल इंडियामध्ये मला सेकंड राऊंडला एखादं कॉलेज मिळालं, आता फर्स्ट राऊंडला मला एखादं कॉलेज मिळालेलं आहे, पण ऑल इंडियामध्ये समजा सेकंड राऊंडमध्ये मला एखादं एम्स कॉलेज किंवा ऑल इंडियाचं कुठलंही गव्हर्नमेंट कॉलेज मला मिळालं तर तर स्टेटमधलं कॉलेज कॅन्सल करून मी ऑल इंडियाला जाऊ शकतो का? तर हो, तुम्ही स्टेटमधलं कॉलेज कॅन्सल करून ऑल इंडियाला जर सेकंड राऊंडला तुम्हाला एखादं कॉलेज भेटलं तर स्टेटचं कॉलेज कॅन्सल करून तुम्ही ऑल इंडियासाठी पात्र असता. तसेच महत्त्वाची गोष्ट म्हणजे उद्या ॲडमिशनला उद्या किंवा पाच तारखेपर्यंत ॲडमिशनला गेल्यानंतर विद्यार्थ्यांना ॲडमिशन प्रवेश प्रक्रियेत काही अडचणी आल्या, कॉलेजवर ॲडमिशनसाठी काही अडचणी आल्या तर अशा विद्यार्थ्यांनी वायब्रंटच्या वेगवेगळ्या ऑफिसशी संपर्क साधून आपल्या अडचणी दूर करून घ्यायच्या आहेत. धन्यवाद.